आपल्या सर्वांसमवेत इथे सादर होत असताना आपल्या सगळ्यांच्या साथीने सन्माननीय महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री श्री एकनाथजी शिंदे साहेबांच्या उपस्थितीत आपण हा सोहळा साकारूया. टाळ्या जोरदार झाल्या पाहिजेत. तसेच राजेश कदम साहेबांनाही विनंती आहे, आपण मंचावरती निमंत्रित आहात. आज साहेबांच्या उपस्थितीत आपण हा लोकार्पण सोहळा पार पाडत आहोत. अर्थात जे सदैव कार्य तत्पर आहेत, सीएम असताना कॉमन मॅन ही व्याख्या लोकांपर्यंत पोहोचवली, आता डीसीएम असताना डेडिकेटेड टू कॉमन मॅन ही पदवी लोकांपर्यंत पोहोचवत असताना आज सन्माननीय उपमुख्यमंत्री श्री एकनाथजी शिंदे साहेब आपल्या समवेत उपस्थित आहेत. टाळ्या जोरदार झाल्या पाहिजे साहेबांसाठी. अर्थातच आपल्या सर्व मान्यवरांच्या उपस्थितीत हा लोकार्पण सोहळा आपण पार पाडत आहोत. मला असं वाटतं जी जी मंडळी आज इथे उपस्थित आहेत, जे जे मावळे रणरागिणी इथे आहेत, सगळ्यांना विनंती आहे आपण आपल्या जागी उभं राहायचंय आणि रिमोट घेऊन यायचंय मंचावरती. औपचारिकरित्या आपण हे लोकार्पण सोहळा साकारत आहोत. छत्रपती शिवरायांचं हे सुंदरसं स्वरूप आता मात्र आपल्याला या घरडा सर्कलच्या परिसरात पाहायला मिळणार आहे. तो रिमोट आपण पोहोचवायचा आहे आणि त्या रिमोटच्या साथीने आपण बाकी मंडळींना विनंती आहे थोडंसं मागे सरकून घ्या. मी विनंती करेन सन्माननीय श्री एकनाथ शिंदे साहेबांच्या हाती तो रिमोट द्यावा. चला
आस्ते कदम, आस्ते कदम, आस्ते कदम. महाराज गणपती गजाश्वपती भूपती प्रजापती सुवर्णरत्नश्रीपती अष्टप्रधान जागृत अष्टप्रधान वेष्टित न्यायालंकार मंडित प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर छत्रपती शिवाजी महाराज.
शुभ हर हर. एक गोष्ट मात्र नक्की की इथून पुढे जेव्हा जेव्हा आपण या चौकात उभे असाल त्या त्या वेळेला अभिमानाने आपण समोरच्या व्यक्तीला सांगू शकाल की मी कुठे उभा आहे, तर मी छत्रपती शिवाजी महाराज चौकात उभा आहे.
साऊंड गणपती, गजाश्वपती, भूपती, प्रजापती, सुवर्णरत्न श्रीपती, अष्टावधान जाग्रत, अष्टावधान द्वेष्टित, न्यायालंकार मंडित, शस्त्रास्त्र शास्त्र पारंगत, राजनीती धुरंधर, प्रौढ प्रताप पुरंदर, क्षत्रिय कुलावतंस, सिंहासनाधीश्वर छत्रपती शिवाजी महाराजांचा.
तेज तम अंश पर कंठ कंस पर दो मलिच्छ वंश पर शेर शिवराज है.
नमः पार्वती पत. हर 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 हर.
आपणा सर्व डोंबिवलीकरांचा मान वाढवणारा हा क्षण अभिमानाने आपण आता मात्र सांगू शकतो की आम्ही डोंबिवलीत तर राहतो, पण आम्ही छत्रपती शिवाजी महाराज चौकात सुद्धा येतो आणि अभिमानाने डोंबिवलीकरांचं ऊर भरून येतो.
इंद्रजिमी जंब पर वाभवसु अंब पर रावण स रंब पर रघुकुल राज है. पवन बारी बाह पर शंभुरति नाह पर जो सहस बाह पर
प्रतिभा चंद्रलेखेव वर्धिष्णुर्विश्ववंदिता शाह सुनो शुभशेषा मुद्रा भद्राय राजते. निश्चयाचा महामेरू, बहुत जनांसी आधारू, अखंड स्थितीचा निर्धारू, श्रीमंत योगी, नीतिवंत, वरदवंत, सामर्थ्यवंत, जाणता राजा छत्रपती शिवाजी महाराजांचा.
सन्माननीय श्री उपमुख्यमंत्री श्री एकनाथजी शिंदे साहेबांच्या शुभ हस्ते होत आहे. मी विनंती करेन साहेबांना, आपण हा पुष्प वर्षाव करण्यासाठी म्हणून पुढे यावं. आपल्या शुभ हस्ते छत्रपती शिवरायांच्या या भव्य दिव्य स्वरूपात साकारण्यात आलेल्या या लोकार्पण सोहळ्याच्या निमित्ताने पाहूया हे सुंदर स्वरूप ज्याला पुष्पवर्षाव आता श्री एकनाथजी शिंदे साहेबांच्या शुभ हस्ते होणार आहे. अर्थात ज्यांच्या संकल्पनेतून हा सोहळा साकारला जातोय, ज्यांच्या आयोजनातून हा सोहळा साकारला जातोय, ते डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेबांना सुद्धा मी विनंती करतोय की आपण पुढे यावं. सन्माननीय आमदार राजेश मोरे साहेबांनाही विनंती, आपण पुढे यावं. आपल्या शुभ हस्ते आपण पुष्प वर्षाव इथे करत आहोत.
पुढच्या पिढीला छत्रपती शिवरायांचं सामर्थ्य, शौर्य, धाडस, जिद्द, चिकाटी, आत्मविश्वास आणि पराक्रमाची साक्ष देणारा अतिशय सुरेख छत्रपती शिवरायांचा अश्वारूढ हे मूर्ती आपल्याला पाहायला मिळते.
तसेच आयुक्त डॉक्टर इंदुराणी जखारजी आपणही पुढे यायचंय. आपल्याही शुभ हस्ते पुष्प वर्षाव इथे करणार आहोत. आरपीआयचे प्रल्हाद जाधवजी आपणालाही मंचावरती आम्ही निमंत्रित करत आहोत.
या दैदिप्यमान सोहळ्याचे आपण सर्वजण साक्षीदार आणि भागीदार आहात. सामर्थ्यशाली नेतृत्वाची वलय सामाजिक, राजकीय, आध्यात्मिक, क्रीडा आणि शैक्षणिक रती महारथींचा प्रगल्भ वारसा लाभली.